पोलीस मुख्यालय नाशिक शहर येथील नवीन सिमेंट बास्केटबॉल ग्राउंड चे पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक सर यांच्या हस्ते भूमिपूजन. पोलीस मुख्यालय नाशिक शहर येथे 10 वर्षापासून रखडलेल्या बास्केटबॉलचे सिमेंट कोर्ट मैदान तारेचे कंपाऊंडसह यांचे दिनांक 1/2/2024 रोजी संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न झाले. याप्रसंगी चंद्रकांत खांडवी, पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सीताराम कोल्हे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, मनोहर करंडे, रणजित नलावडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशफाक शेख, क्रीडा प्रमुख कॉन्ट्रॅक्टर सुधीर घुले, पोलिसांचे प्रशिक्षक विजेंद्र सिंग प्रेम गुरु भोसले सर, कार्लोस थॉमस, बाळकृष्ण देशपांडे हे उपस्थित होते. 10 वर्षापासून रखडलेल्या सिमेंट कोर्ट बास्केटबॉल मैदानाच्या कामास नवनियुक्त पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यामुळे पोलीस अधिकारी, कर्मचारी व पोलीस पाल्य यांच्याकरिता नवीन सिमेंट कोर्ट बास्केटबॉल मैदान तयार करण्याचे मुहूर्त लाभले. पोलीस अधिकारी, कर्मचारी व पोलीस पाल्य यांनी साहेबांना बास्केटबॉल मैदान तयार करण्याची विनंती केल्यानंतर अवघ्या 10 दिवसात नवीन सिमेंट कोर्ट सिंथेटिक बास्केटबॉल मैदान तयार करण्यास शुभारंभ झाला. सदर बास्केटबॉलच्या सिमेंट कोर्ट बास्केटबॉलच्या कामाकरिता पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनोहर करंडे, चुंचाळे पोलीस स्टेशन यांनी आघाडी घेऊन युद्ध पातळीवर काम चालू केले आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयाचा पदभार सांभाळण्यापासून पोलीस खेळाडूंसाठी अत्याधुनिक ऑलिम्पिक वेटलिफ्टिंगचे साहित्य, आंतरराष्ट्रीय दर्जाचे हॉकी स्टिक, खेळाडूंना शूज, गोलकीपर किट, सर्व कबड्डी, वेटलिफ्टिंग, रनिंग याकरिता लागणारे उच्च दर्जाचे शूज, कुस्ती कस्टम, ॲथलेटिक्स स्पाईक, पाणी, सर्व खेळांचे नवीन साहित्याची मागणी करून खेळाडूंना पुरवल्याबद्दल खेळाडूंनी पोलीस आयुक्त साहेबांचे आभार मानले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.